तर नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये आपले सरसे स्वागत आहे. आज आम्ही निघालो गडाला बैलगाडा शर्यत बघायला आणि आहे आमचा सैराज पाटील, रावण बैलाचे उपमालक. आणि हे जे बसल्यात, हे मध्ये बसल्यात, हे रावण बैलाचे ओरिजिनल मालक, प- म्हणजे फायनल मालक. <laughs> तो हम जा रहे हैं अभी गढ़ को बैलगाड़ा शर्यत देखने. वाह, आए है बहुत बहुत बैल मोटी मोटी. <laughs>
मराठी तर मराठी आलं, पप्पा पप्पा आलं.
तो हाँ, पप्पा आलं, हम पैंट घालून आलो. तो हमारे पप्पा आए हैं अभी, हम जाते हैं घर को पैंट घालने के लिए और पैंट घातली की जाते हो गडाला. <laughs> तर मी मैं आता हम जाएंगे गढ़ को मैदान देखने के लिए और हम भागते भागते जाते हैं पैंट घालने के लिए.
मराठी मराठीत बोलायचं.
हमारे घर में हमारे पप्पा अभी आए हैं, हम भागते भागते जा रहे हैं. तो चलिए. हमारे पप्पा ने आणले हमको वडापाव. अरे वडापाव कुठं आहे? हे आमचा मन्या, हे हमरे बाप्पा. हा. तुला का पाहिजे वडापाव? पाहिजे? द्या द्या. नाही वडापाव एवढं जाश. हम खाते हैं वडापाव. वडापाव खा के जाते हैं हम गढ़ को. चाय वडापाव. हा
बैल कोणाचा आहे?
कुणा आद्या तर उद्या आहे, आज निघाला बघाय.
मग कोण?
लगेच येणार आहे.
उद्या कुठे आहे?
उद्या काय माहीत कुठे आहेत. भाई तो हम अभी जा रहा है. हेमंत भाई इधर बैठा है. लाईक करा, फॉलो करा, शेअर ना. जेवला का नाही? अय जेवलो का आत्ताच जस्टच. तो हम भागते भागते ते जाते हैं, नहीं तो वो जाएंगे, हमको छोड़कर जाएंगे वो. हम आए हैं. रेडी हुए है वही सैराज पाटील. अभी हम जा रहे हैं.
दोघं जायचं रे.
मग आता पर्याय नाही.
अरे ते युट्यूब तुझा व्हिडिओ पडणार आता तुझा.
आई घातली.
यो अजित अजित अजित, तुमच्या बैलाचं नाव काय होतं?
महाराज.
महाराज. जय जय भारत. भारत देश आहे, मी भारताबाहेरचा आहे. चला चला, तू क्या चला घ्या भरा.
चल की चल.
चला. तो हम जा रहे हैं अभी गढ़ को मैदान देखने के लिए, बैलगाड़ा शर्यत.
काय ना गाडी फक्त.
हो, खाईन जायचं आहे.
अरे होय की रे.
सांगितलं.
काय शुभम सांग.
हम जाएंगे, चलो. हम्म, रुके अभी लक्ष्मी चौक काले में, तो पा- आधा घंटा लगेगा हमें वो इस मैदान पर पहुंचने के लिए, मौजूद होने के लिए. तो हम जाएंगे, जाते जाते एक दो व्हिडिओ बना देंगे उसका उस इधर उसका. कुणाचा कुणाचा काही विषय माहीत नाही आपल्याला. आता काय असलं ते पण मैदानात जाऊन बघूया. आता आपण आता मोबाईल ठेवतो. गरमी बहुत लागले लग- लागत आहे. सगळी बोंदा बोंद टोपी घातली आम्ही वाईट, डोळे दुखत आहेत म्हणून. तो हमरा आईज बहुत दुख रहा है, ये बहुत गर्मी ऊन लग रहा है हमको, हमारे आईज को. तो बाय बाय, धन्यवाद. हम मिलेंगे अभी मैदान में.
निघाले.
हम अभी निकाले चोबल शेट. गाड़ी हुई है बहुत लोड. हमारे पीछे बैठे हैं राहुल बैल के मालक और ये है अजीत महाराज बैल के मालक, तो बहुत नाराज है.
सुंदर बैलाचा मालक पुढे आहे.
गाड़ी चला रहा है सामने
और सुंदर बैल के मालिक है वो जो आईफोन वाले.
महाराज. अरे गाडी आली, गाडी आली, आई घातली गाडी.
अरे गेला असता खाली.
बापरे, तुमने गाड़ी आई आई थी बहुत फास्ट फास्ट.
नाही नाही, मी पण येणार आहे, जाणार आहे. तुम्ही चला, आले लगेच.
और तुका बाईने गाडी घातली करंजाडात. आ रही है हमको. भाई बहुत गाल में हंस रहे हैं. चलो देखते हैं हम फिर आगे आगे बताए क्या. तो अजिंक्य पाटिल की गाड़ी इधर ही खड़ी हुई थी, उनका ध्यान गया उस गाड़ी पर, नजर पड़ी. हम जाएंगे गाड़ी लेकर. उनकी गाड़ी ब्लैक ब्लैक कलर की है. तो हम अभी जा रहे हैं गाड़ी लेकर, एक्सेस एक सौ पंचवीस सीसी. तो ये अजिंक्य पाटिल की गाड़ी है उधर, हम बैठेंगे गाड़ी के पीछे. तो अभी आ रहे हैं हम. ये अजिंक्य पाटिल की गाड़ी. तो अजिंक्य पाटिल गाड़ी के लिए ले रहे हैं.
गाड़ी के लिए ले लिया वेपर्स, उधर वेपर्स उनमें डाले थे, वो हमने ले लिए, उनको मंगाया, हम भी लेते हैं। बहुत अच्छे लग रहे हो। वो अभी अभी वाला वाला है, वो जब सूखेगा ना तो बहुत अच्छा लगता है, हमको बहुत अच्छा लगता है, ब्रांड लगता है, ब्रांड। तो हमने ले लिया है। <laughs> हम्म मारा है भाई भाई।
हवा का गोबर
तो अजिंक्य गाड़ी में हवा बहुत कम है, हमारी सर से फटे है,
बोला की ए या की वॉटरवर.
तो हमने वेपर्स डाले उसके।
हा काय झालं?
तो चलो जाते हैं फिर मैदान में।
बर
तो अजिंक्य के गाड़ी में बहुत हवा कम थी, इसलिए हमने वाटर पर हवा डालने के लिए गाड़ी रोकी है। तो साईराज पाटील गाड़ी को कुछ हुआ आएगा देख रहे हैं, वो बोलत है, म्हणत आहेत की गाड़ी गाड़ी को क्रैश हुआ है सामने, तो उसको रिपेयर करना पड़ेगा। अजिंक्य पाटील बोल रहे आम्ही तो रिपेयर करके आणि आणल्या। काय विषय आता याचीच माहिती। हे आहेत हवा भरणारे। तर अजिंक्य पाटील म्हणत आहेत हवा चेक करा। कसं बघितलं बघा, तडाम डुम तो तुषार पाटील गाड़ी को देख रहे हैं, आगे से पीछे से नीचे से। <laughs> हो गालातल्या गालात हसत आहे। <laughs> राजले साईराज पाटील राजले। आता गाडीत हवा मारण्याचं काम हवावाली करत आहेत। गाडीत हवा बहुतच कम है ऐसे बोल रहे वो। गाड़ी में हवा चेक की है। तो हम आता अभी जा रहे हैं। ओ चला गड को। यह है रोड वाटार वाटार काले वाटार का बीच ब्रिज है बहुत बड़ा, तो बहुत बड़ा है। तो चलो हम मिलते हैं अभी मैदान में, बाय बाय। हम अभी दिलीप भाई ने अ, रुके रस पीने के लिए वाटर पर।
गेलतो गेलतो अरे काय टायर बसला काय डबल
नाही नाही हाय की टायरात हवा बहुत है। <laughs>
गाडी काय चालते मग?
काय रे, काय बघतोस?
काय बघू।
सारखा व्हिडिओ व्हायला करत बस.
तो हम आए हैं इधर वाटर पर रस पीने के लिए, दिलीप भाई ने बुलाया हमको।
आम्ही झालो ब्लर.
हाँ सह्याद्री हॉस्पिटल के डॉक्टर
अहो ती ब्लरच होते त्याच्या मोबाईल मध्ये.
ये आर के भाई और ये उनका दोस्त है। इधर रस शरबत बन रहा है,
ते रसवाल्याचा व्हिडिओ करे चांगला बाबा, युट्यूबला पुढे दे. थंडगार आत्मा शांत केला म्हणायचं ते म्हणा.
ठंडा। थंडगार
कुठे निघालायस?
रस प्यायला गेला माय.
ए, ह्याचा पण घे रे म्हणा, कुठं निघाला याचा पण घे.
याला घेतलाय पहिल्यापासूनच.
ह्यो म्हणतो कुठं निघाला तरी माधुरच्यात म्हणतो बाई ठेवले तिकडे निघालो. घे याचा पण.
आल्या का का असलं वंगाळ काय बोलू नका नाही तुम्ही देव तसंच दिसताय यात.
कालचा माझा व्हिडिओ कुठे माकडे चढताना
टाकला किंवा युट्यूबला.
बस की मॉडेल ती.
छटाकभर वजन झालं.
अजिंक्य पाटील तो हम अभी रस पीते हैं.
मी तुझी पॅन्ट पाडायची.
मला पाळा कोणाला पाळायचं म्हणून गाडीत झोपा गाड्या पेट्या आहेत, गाडीत झोपते
भैया, ए भैया, ए भैया, ह्यानं माझी पॅन्ट फाडायची, मी हिची फाडायची.
ए डीजे,
चला मोबाईल बाजूला ठेवा.
ए डीजे,
ऐसा झगड़ा चल रहा है उनका.
डॉक्टर सांगे की येताना येणार नाही ती, येणार नाही ते.
हा येणार की काय आपल्याला तपासायला येतात का ते?
टी शर्ट सांगितलं इथं मगाशी, टी शर्ट सांगितलं सांगितलं.
येणार.
तो वह बन रहा है कोकम शरबत.
दादा महाराज घेतले जरा वाईट मनोरंजन.
भाई शरबत को हिला रहे हैं बहुत अच्छे तरह से.
सतरा हजारांनी ह्याची मिसकटण्याच्या तयारीत आहे.
दादा महाराज जेवाय बसले मटण आणा.
तो अभी हम पियेंगे गार थंडगार शरबत, कोकम शरबत.
दादा महाराज जाऊन औषध घेऊन येतो तेवढ्यात दोन मिनिटात.
तो शरबत आ रहा है, देखते हैं.
चांद दुखी वाद.
बर बर, काय आणली होती पावडर?
तो अभी आहे कोकम सरबत, हम पियेंगे. सब्जा टाकलाय, वाईट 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 टाकलाय, मस्त लागतोय.
बर बर, चालते चालते.
टॉपचा विषय
ए नाही, तो पाचवा फाट्यावाला या.
एक नंबर आहे. टॉपचा विषय, दणका विषय.
चालू आहे व्हिडिओ. तो इकडे बघा, याच्याकडे हे बघा, तो आमचा मित्र साईश विजय मलिंगा. आधी यो माणसात नव्हता, आधी यो वेश हे, नाही, काय ते श्रीलंकेचा होता.
हा
आता यो माणसात येऊन इंडियन झालाय, केस बिस कापून. आधी याला मलिंगाचा चुलता म्हणून ओळखत होती तिथं.
हाँ
याचं नाव आहे साईश विजय मलिंगा.
मलिंगा.
कसा आहे डीजे तुमचा?
तो हमने गिलास खत्म किया है, अभी जा रहे हैं हम गढ़ को मैदान देखने के लिए.
ए साई यार उठ की.
जाऊ का हो? चला येऊ का? धन्यवाद. असं प्रेम राहू द्या, सपोर्ट राहू द्या. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा, बटन दाबा.
इकडे निघाली पहिल्यांदा.
धन्यवाद. तर आता काहीच वेळात आम्ही पोचत आहे मैदानावर.
हे काय मैदान आहे? हे काय तिथं तेच गेला का तुझ्या मैदानात?
तर अं, मैदान दावतो तुम्हाला एक मिनिट. असं भव्य दिव्य मैदान भरलेलं आहे, बैलगाडा शर्यत मैदान असे आहे. इधर अभी जा रहे हैं बैल, दो दो बैल आज जा रहे हैं. तो हम भी अभी जाकर देखते हैं, थोड़े थोड़े बहुत वीडियो करके हम आपको दिखा देंगे. धन्यवाद. तो हम अभी आए हैं शंभू के पास. शंभू को कहाँ पर शंभू कुठं बांधलाय ते? शंभू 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 आहे ते. हे शंभू तर बांधलाय शंभू. तिकडे जाऊन कुठं आहे शंभूचं?
किसन शेठ नमस्कार.
आणि आल्यात शंभू सोबत.
आयला यो जरा
उस वासरू को पानी करते हुए वासरू कैसा कर रहा है. <laughs> तो अजिंक्य पाटील गए. कसं करताय बघा वासरू. शिस्तीत हा, शिस्तीत धरा, काय करत नाही ते. ओ तिच्या बायला. <laughs> हा धरलाय धरलाय धरलाय.
हा, ओके. सोन्या सोन्या भाऊ, थांबा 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 जरा.
उभा राहा उभा राहा उभा राहा.
माग
ए रगात आलं, रगात आलं, रगात आलं.
रागात आलं ते येस नाही.
शिस्तीत घ्या, शिस्तीत घ्या. तो उस अ, बैल का मालक नहीं है इधर.
घरात आहे ते गपरे ये इकडे. ये ये ये.
एक आले.
नको आत्या, कशाला ते रगात काढलं त्या नात्या.
यशने काढलं त्यांना.
तो अभी अ, वासरू बहुत दिमाग लगाता है और सभी के आ-
खाली देऊन झोपला पाहिजे ना पाण्याकडे जा. सोन्या नको.
शिस्तीत घ्या, शिस्तीत घ्या, गुंतू नका, शिस्तीत घ्या. काय करत नाही ते भ्याले, एवढं पब्लिक बघून भ्याले ते.
दावडून बांधा तिकडे, थांबा मी सांगतो.
उभा राहा रे, उभा राहा, उभा राहा, उभा राहा रे.
याला खाली आता न्यायचं कसं?
आणि ह्याचा आता धराय तसं न्यायचं. उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा,
हो हो.
उभा राहा रे, उभा राहा.
एक काम कर भैया, ती दाव जरा वर की सोड की. थांब ना, सोडलं तर
सोडणं एकदम सोड नका, नाही इकडे खाली जाईल. धरा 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 खाली मा
बाई. दोन्ही साईडला धरा.
इधर राजा. ये मालक आहेत या बैलाचे.
तापवाय कशाला तापवताय आपल्याला तापवल तो परत.
अरे त्याचं नावच इस्तो या, कशाला तापित आहे त्याला?
नाव काय?
इस्तो
त्रिशाल.
त्रिशूळ आहे वाटतं.
सदा मग मोहिल शेठ.
हे आमचा शंभू निघालाय पळायला आता.
हे नको नको, आजा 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 आता.
आहे का? अरे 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 अरे.
काय यायचं का भॉक?
थांबा थांबा थांबा, शिस्तीत जाऊ द्या, लागल बैलाला.
पुढं धर तर बैल. आजा आजानं काय केलंय?
या काय शिस्तीत ना, शिस्तीत जाऊ द्या.
तू त्या बैल पुढं धर ना तर सोन्याला धरू दे.
तो आम्ही जात आहे. पंधराव्या गटात लागल्या.
चाबूक ठेव.
आजा आजा बघतो
अगं मी माग दिसते या.
जातोय, शिस्तीत जाऊ दे. गाडी गाडी लागेल.
मी आता तापवतो, आता तापू की. नको धरू, चल जाऊ दे, मोकळा जाऊ, मोकळा जाऊ दे, नाही काय करत, जाऊ दे मोकळा.
तो आता आम्ही जातो मैदानात, गाडी जपताना व्हिडिओ करतो. वाडा
लॉक करताय का?
एक युट्यूबर आहे माहित आहे का, तो ह्याला बिनजोडला पळतो, नुसता छकडाच ओढतो.
कोण आहे? हा काल काल नुसता छकडा ओढत काम झाले आपलं.
शंकर नाही, नाव नाही माहित, तसाच आहे तो.
वाडा छकडा
हा कळलं की.
वायदी बंद झाली पाहिजे आहे नाही तर गरीब माणूस वर येणार आहे.
वा देव कसं भाडं बिडं तेवढं चालतं, पण माणसं काय दोन दे, तीन दे, चार दे, सहा दे,
हे भाड्याचा काय विषय नाही हो. एखादं म्हणलं असं खाद्यात पोत ते चाललं असते हो.
तेवढं चालतं.
खाद्यात पोताचा काय विषय वाटत नाही हो.
गट पास झाला जरी नाही माणूस सोकुशीने देत.
बरं काय होय वायदी काय किडा लागलाय आणि मोठ्या लोकांनी लावलाय बैलांच्या किमती. त्रि त्रिशूळ आणि आईचा दाना. त्रिशूळ आणि शंभू निघालाय खाली. पंधरामध्ये तीन नंबर फाटीला आहे. है ना, तीन नंबरलाच नाव का?
तुम्ही तो जोडीदार आहे माहिती
हा
बिनजोडचा बादशाह झालाय बघा.
पेटकर जोडीदार आहे ना
तर छकडा वाडा लावलाय.
कुठला रे?
व्हिडिओ आता खाली असते तर सोलावला व्हिडिओ धावतो तुम्हाला.
कॉलेजला कुठं आहे?
थांबा वाईट दमलोय मी आता.
पळलो आम्ही घरची गाडी, पण खालच्या दोन उड्या जागेवर थांबला, सुटला जागेवर थांबला आणि पुन्हा पळा. मग तेव्हापासून पळलो नाही.
तर आता शंभू आणि पिस्तूलला झोपत आहेत. अजिंक्य पाटील कालेकरांचा शंभू. आजा कुठे आहेस? पंधरा गटात तीन नंबरचा कोरेला.
आता ही देतोय गाडी भांड ओढतोय एक.
मैदान आहे म्हणून
हा तू घे. हा एकामेकाला शिव्या देते ती. काय काय म्हणायची
या कोण कोणा पुरलं कोण कोणाला पुरलं नाही. या
शंभू आमचा जाकी विचार का.
करा की पाणी करा म्हणा की चला. म्हणजे असं काय मग परत राहून देईन आम्ही मग.
चला काय ते काय
हा
राहू दे की मग, राहू दे की. आमचं काय पळत नाही. आम्ही काय कमी आहे?
हे लय शानू ना शंभू आणा जावा.
बसा सावलीला बसा. आयुष्याला सावली लागली आपल्या.
मॅनेजमेंट त्यांचं घे.
त्यांचं घे तोंड बघ, दाखव तोंड त्यात.
दोन्ही रावण शंभू बैलाच मॅनेजर आहे. असं दा
कोपाडकरांचं लगीन करायचं आहे म्हणून.
आपल्या आयुष्याला सावली लागल्या.
बँकेत कधी मॅनेजर झालो नाही.
सावली पडली तर पाऊस पडणार, ऊन लागले तर सावली शोधणार, असं काम झालं आपलं. है ना?
फौजीतला का ती
फौजी ती.
असू दे, काय करायचं, सगळं अवघड झाले.
सीमेवर गेली परत.
काय आता त्यांनी सिमव केलं ना, आपण आत केलं तर काय आहे? त्यांच्या बी नशिबाला मारा ना, आपल्या बी नशिबाला मारानच आहे. आपण इकडे बिना आणा पाण्यात मारायचं आणि त्यांनी तिकडे नुसतं झुरून मारायचं. हो, एवढंच आहे सर, काय तवा.
फरक नाही काय त्यात.
काय लिहिलंय रे?
एम I D सीत कामाला जात होतो म्हणून लिहिलं. M I D C M I D C तर हे काय आहे तू केव्हाच
काय लिहिलंय सांगा की ते एम I D C लिहिलंय माझं.
तर अशा रीतीने शंभूला आता
जावा जाऊ
किती वेळा गटात निघणार शंभू आता?
जावा.
एकोणीस सुटला आणि एकोणीस मध्ये सहा गाड्यात लढत चालवली. सुंदर अशा गाड्या पळतायत. कसा आहे कस, कारण रान कसाच आहे, निमित्त आहे मच्छिंद्रनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेले भव्य आणि दिव्य मैदान. आणि या मैदानातला एकोणीस पळतोय. एकोणीस मध्ये सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यात लढत चालू आहे. अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला वाटाव मिशीन आहे, परंतु कस सोडला नाही.
अशा रीतीने आजचं मैदान पार पडलं. पण नशिबापुढं कोणाचं काय चालत नाही असं म्हणतात, ते काय खोटं नाही. आज पण गाडी चांगली पळाली, पण दोन नंबरला उतरली, त्यामुळे काय त्यात दुःख नाही. पण परत पुढच्या मैदानात प्रयत्न निश्चित करू. अशा रीतीने आम्ही आता शंभूला गाडीत भरतो आणि कोट्यावर जातो. चला, तुषार पाटील खूप खुश आहेत आज गाडी दोन नंबरला उतरल्यामुळे. पण असू दे, पुढला प्रयत्न निश्चित असो, गाडी फायनलला राहू.
आनंदात राहायचं, खुश राहायचं.
खुश राहिलंच पाहिजे. तो नादच तसा आहे तर लगेच सोडून चालत नाही. पाक अजिंक्य पाटील म्हणतात दोन एकरी काय काढले.
दोन एकरी काय काढलं मी
संयम. दोन एकर इकलं तरी संयम,
संयम, संयम, शांतता, कार्यक्रम सगळं गेलं तर चालेल, पण संयम पाहिजे.
दो, दोन एकर इकलं तरी संयम.
संयम.
बंद करून तिथं गाडी लावली, ती गाडी घेऊन वाटेल लाग.
असं अजिंक्य पाटील बैल तापण्याऐवजी मालकच तापा लागल्यात खूप. अरे चला, आम्ही बी जातो आता, तुम्ही पण शिस्तात जावा. आता आम्ही घेतो निरोप या मैदानाचा.
सुटतोय.
भेटू उद्याच्या मैदानात. कुठलं मैदान पडतंय तिकडला व्हिडिओ तुम्हाला लवकरच बघायला मिळेल. अशा रीतीने आजचं मैदान पार पडले.
आता सुंदर अशी गाडी पळवली.
तर असा सपोर्ट राहू द्या आमच्या चॅनेलला, KC ENTERTAINMENT. सगळा विषय धनगा विषय तुम्हाला खूप अपडेट मिळणार आता या बैलगाडी क्षेत्रातले, तो काय विषय नाही. तर आम्ही आता जातो घरला. बाय बाय, धन्यवाद, भेटू पुढल्या व्हिडिओत.
बघा हे असे हायला धन्यवाद नाही असे जाते उसात बघा का बैल ब- बैल धन्यवाद नाही आता अशी बैल उसात गेलेली पण जाणार लागतात बघा.
धन्यवाद नाही.
असं असं ऊन लागते जाम. <laughs> धन्यवाद म्हणलो तो आम्ही, मी धन्यवाद म्हणलेलो, पण मोकार विषय बैल जाते उसात दुसऱ्याचे.
वस्तू कशी आहे बघ.
कसं आहे, कसं आराण आहे, आराण बघते कसं बघा. आमचं आराण बांधून ठेवले आम्ही घरात. <laughs> पण असू दे, घेऊ शिस्तात.
दिवस हा प्रत्येकाचा.
दिवस सगळ्यांचे येतात असं म्हणतात. आमचा दिवस उजाडायला का किती दिवस जातात काय माहित. तर भेटू आता पुढल्या व्हिडिओ मध्ये. धन्यवाद, बाय बाय. बाय बाय कर की.
Bye bye.